रायगड किल्ल्यावरील विद्यार्थ्यांना शाळेसाठी रोज खाली हिरकणीवाडी येथील प्राथमिक शाळेमध्ये यावे लागते. पावसाळ्यात या लहान मुलांना बेताच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांची गैरसोय होत असल्याकारणाने शाळेत जायला बाधा येत होती. ही समस्या रायगड किल्ल्यावरील गाईड रामचंद्र अवकीरकर यांनी सूरजभाऊ वाजगे यांना सांगितली व आमच्या मुलांना तुम्ही काहीतरी मदत करा अशी विनंती केली. तात्काळ सूरज वाजगे व मित्रपरिवार यांनी रायगड येथील प्राथमिक शाळेमध्ये जाऊन सर्वच विद्यार्थ्यांना रेनकोट व शालेय साहित्याचे वाटप केले. मुलांनीही समाधान व्यक्त केले. हिरकणीवाडी येथील स्थानिक ग्रामस्थ, शालेय व्यवस्थापन समिती व शिक्षकांनी सूरज वाजगे व मित्रपरिवार यांनी तातडीने केलेल्या या मदतीचे कौतुक केले. शिवजन्मभूमी व रायगडचे नाते असंच दृढ राहो ही सदिच्छा व्यक्त केली. JUNNAR TIMES, Raigad.
सुरेशदादांनी आम्हाला हे रेनकोट पुरवठा मदत केलेली आहे. खूप पाऊस असतो रायगडावरती, आमची शाळा बुडायची, त्यामुळे हे रेनकोट पुरवठा केलेला आहे. सुरेशदादांचे खूप खूप आभार.
सर्वांना जय शिवराय. आपण पाहतो की आपला स्वराज्याचा अभिमान आणि स्वाभिमान राजधानी रायगड इथं आपण सगळेजण आहोत. या ठिकाणी सगळे आपण लहान मुलं पाहतोय की ही प्राथमिक शाळेतील हिरकणीवाडीतली ती सगळी मुलं आहेत. आणि आमचे मित्र रामचंद्र अवकीरकर यांचा मला फोन आला की आमच्या मुलांना या ठिकाणी पावसाळ्यात फार त्रास होतोय, कारण रायगडचा जो पाऊस आहे आपण पाहिलं, अनेक व्हिडिओद्वारे पाहिलं, इथं ढगफुटी होती, इथं पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे. या लहान मुलांची कुणाची शाळा बुडायला नको, या आम्ही प्रामाणिक हेतूने या ठिकाणी येऊन सगळ्या लहान मुलांना, ही काही गडावरची मुलं आहे आणि काही हिरकणीवाडीतील मुलं आहे, अशा सगळ्याच शाळेला आपण रेनकोटचं वाटप केले, खाऊ वाटप केले. इथल्या या ठिकाणी शिक्षकांचे पण मी आणि ग्रामस्थांचे, शालेय व्यवस्थापन समितीचे ज्यांनी या ठिकाणी मला फोन केला यांचे पण मी खरं तर आभार व्यक्त करतो. आणि असे कुठेही जरी काही जरी मदत असली आपण निश्चितपणे त्या ठिकाणी धावून जात असतो. ही गडावरची आपण पाहतोय ही सगळी आपली बहुजन कुटुंबातील, आदिवासी असेल, धनगर कुटुंबातील ही सगळी लहान लेकरं आणि शिक्षण घेत असताना यांना कुठं बाधा यायला नको. आणि आपण पाहतोय की रायगडवरची ही सगळी गाईड मंडळी की ही प्रामाणिकपणे या ठिकाणी इतिहास या ठिकाणी महाराष्ट्राला सगळ्या संबंध महाराष्ट्राला इतिहास सांगत असतात. त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सगळ्या महाराष्ट्रासमोर येतो. खरोखर आम्हाला अभिमान वाटतो या सगळ्या गाईड लोकांचा. यांना पण आपण कुठेतरी खारीचा वाटा त्या ठिकाणी म्हणून त्या ठिकाणी त्यांची पण मदत केली. आणि या सगळ्या लहान लेकरांना आपण पाहतो की खरं तर आपला शिवजन्मभूमी जुन्नर तालुका आहे, आपल्याला छत्रपतींचे संस्कार आहेत. निश्चितपणानं आपले खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे ज्यांनी छत्रपतींचा इतिहास त्या ठिकाणी 157 देशामध्ये त्या ठिकाणी पोहोचवला, ते आपले खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण खरं तर काम करतोय. आणि निश्चितपणानं रायगडवरून जसा फोन आला की या लहान मुलांना खरं तर या ठिकाणी शालेय साहित्याची खरं तर मदतीची गरज होती. आणि फोन आल्यानंतर आम्ही तातडीने सगळा मित्रपरिवार खरं तर या ठिकाणी धावून आलो.
सगळ्यांचा आग्रह हाच होता की पुढच्या आठवड्यात खरं तर माझा वाढदिवस आहे, परंतु वाढदिवस जरी अजून 8-10 दिवसांनी असला तोपर्यंत या मुलांची खरं तर शाळा बुडायला नको. रोज मुलं शाळेत गेली पाहिजे, ही मोठी मुलं झाली पाहिजे. खरोखर आहे मनापासून या हेतूने आम्ही खरं तर या ठिकाणी उपस्थित झालो. मी खरोखर ह्या सगळ्या मुलांना खरं तर त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस मी सरांना पण सांगितलं, यांना कुठली जरी मदत लागली तर निश्चितपणे शैक्षणिक असू द्या, आरोग्य असू द्या, कुठली मदत लागली तर आम्हाला हक्काने सांगत जा. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी म्हणजे शिवनेरी आणि या ठिकाणी राजधानी रायगड, शिवराय, जसं शिवनेरीतला शिव आणि रायगडचा राय जसा शिवराय तयार होतो, हे ऋणानुबंध निश्चितपणे त्या ठिकाणी राहिले पाहिजे, आपण ते जपले गेले पाहिजे. म्हणून खरं तर शिवजन्मभूमीचे सगळे कार्यकर्ते आणि रायगडचे सगळे गाईड मंडळी, रायगडचे सगळे आमचा सहकारी मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. मी पुन्हा एकदा सगळ्या लहान लेकरांना त्यांच्या शैक्षणिक आयुष्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.
पेटलेले मने, पेटलेले मने पेटले बघरा.